आज मी तुम्हाला कोकणातील सर्वांच्या आवडती ओल्या काजू बियांची भाजी झटपट कशी करायची त्याची रेसिपी दाखवते. मार्च महिना ते मे महिन्यापर्यंत हा काजू बियांचा सीझन असतो. कोकणात या सीझनला गेलात ना तर प्रत्येकाच्या घरी ही तुम्हाला भाजी मिळणारच. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. हे बघा, ओला काजूगर आहे. तर चार दिवसापूर्वी गावावरून भेट आली, त्यामुळे हे वरची साल काजूची सुकली आहे. तर त्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवूया. काजूगरच्या भाजीसाठी हे ओलं खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे, ते आता आपण भाजून घेऊया. दोन चमचे कढईत तेल टाकलं आहे आणि त्या तेलात हे सर्व वाटणाचे जिन्नस मध्यम आचेवर भाजून घेऊया. कोकणातील हे पारंपरिक पद्धतीचे वाटण आहे. काजूगर बियांची भाजीसाठी ह्याची ग्रेव्ही खूप छान होते. का तेलात कांदा चांगला परतून घ्या. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाल्यावर आलं, लसूण, मिरची आणि मग ओलं खोबरं लालसर असं मस्तपैकी खमंग भाजून घ्या. वाटण आता भाजून झालं आहे, आपण हे थंड करण्यास ठेवूया. वाटण थंड होईपर्यंत आता आपण बिया सोलून घेऊया. ह्या काजूच्या बिया आपण अर्धा तास गरम पाण्यात ठेवल्या होत्या, त्यामुळे अशा पाण्यात फुगून वरती आल्यात आणि काजूगरावरील सालीसुद्धा पटापट निघत आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काजूगराचे मधोमध असे दोन भाग करा आणि साल काढून घ्या. आता हा सीझन काजूगरचा आहे, तर ते आणून फॅनखाली किंवा उन्हात सुकून वर्षभरासाठी फ्रीजमध्ये आपण स्टोअर करू शकतो. तुम्हाला कधी केव्हा भाजी वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवल्याने हे अजिबात खराब होत नाहीत. या पद्धतीने सर्व काजूगर मी आता सोलून घेतले. काजूगरच्या ग्रेव्हीसाठी आपण जे वाटण भाजून ठेवलं आहे ते थंड झालं आहे, तर आता त्यामध्ये आपण सात ते आठ काजूगर टाकूया. थोडंसं पाणी टाकून छानपैकी वाटून घेऊया. हे बघा, वाटणसुद्धा असं स्मूथ झालं पाहिजे, एकदम असं बारीक पेस्ट झाली पाहिजे. त्यामुळे काजूगर मसाल्याची ग्रेव्हीसुद्धा खूप छान टेस्टी आणि मस्तच होते. कढई आता आपण तापवून घेतली आहे. एक चार चमचे तेल टाका आणि गॅस मंद आचेवर ठेवून एक बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घ्या.
कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला की आपण त्यामध्ये पाव चमचा जिरं टाका. जिरं असं चुरगळून टाका, म्हणजे त्याचा जो स्मेल आहे ना तो तेलात उतरतो. एक बारीक चिरलेला टॅमॅटो टाका. टॅमॅटो असा थोडा मेल्ट झाला पाहिजे तेलात. हे चांगलं परतून झाल्यावर त्यामध्ये दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा तिखट टाका, पाव चमचा हळद टाका, पाव चमचा हिंग टाका. सर्व मसाले आता व्यवस्थित परतून घ्या. मसाल्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय. आता आपण सोललेले काजूगर टाकूया. दोन ते तीन मिनटं काजूसुद्धा मसाल्यात छानपैकी परतून घ्या. आपण केलेले वाटप त्यामध्ये टाका. भांडंसुद्धा व्यवस्थित पाणी टाकून विसळून घ्या. तीन मिनटं चांगलं व्यवस्थित ढवळून घ्या. ग्रेव्हीमध्ये गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे मसाल्यांचे कलरसुद्धा टिकून राहतात. गरम मसाला एक चमचा आणि मीठ एक चमचा टाकून सर्व व्यवस्थित ढवळून घ्या. आता आपले सर्व मसाले टाकून झाले आहेत, मस्त परतून झाले आहेत. तर काजूगर आणि वाटण आपलं शिजण्यासाठी झाकण ठेवून दहा ते बारा मिनटासाठी एक चांगली वाफ काढून घेऊया. गॅस मध्यम आचेवरच ठेवा आणि अधूनमधून भाजी ढवळत राहा. काजूगरची भाजी भाकरीबरोबर खूप सुरेख लागते. आपण कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार झाली आहे. मस्त काजूगरच्या भाजीचा सुगंध दरवळतोय. माझी तर प्रचंड काजूगरची भाजी आवडीची आहे, मी आता राहू शकत नाही. तर तुम्हीसुद्धा ही भाजी करून बघा आणि माझी ही ओला काजूगर मसाला भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.